नमस्कार, आज आपण महावाचन उत्सवमध्ये विद्यार्थ्याच्या प्रतिक्रिया अपलोड कसे कराव्यात ते या ठिकाणी पाहूया मोबाईलच्या सहाय्याने. सर्वात अगोदर तुम्ही क्रोम ब्राउझरवर या, त्या ठिकाणी महाउत्सव एवढा टाईप करा. या ठिकाणी मी टाईप करतो बघा, एम ए एच ए महाउत्सव दोन हजार चोवीस. माझी लिंक या ठिकाणी आलेली आहे. मी याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. या ठिकाणी आपलं स्कूल रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आता मी या ठिकाणी युजर लॉग इन या ठिकाणी लॉग इन होतो. याला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी युजर नेम आणि पासवर्ड टाका, जो आपण मुख्याध्यापकाचा ईमेल I D टाकलेला आहे आणि पासवर्ड या ठिकाणी टाका आणि लॉग इन व्हा. या ठिकाणी मी टाकतो बघा, माझा सेव्ह असल्यामुळे सेव्ह असलेलं मी या ठिकाणी घेतो. या ठिकाणी माझा लॉग इन सक्सेसफुली झालेला आहे. याला या ठिकाणी ओके करा. याला या ठिकाणी मी ओके करतो. हे डॅशबोर्ड आलेलं आहे. मी एका विद्यार्थ्याचं भरलेलं आहे, तर या ठिकाणी एका विद्यार्थ्याचं आलेलं आहे बघा. आता मी हे जे तुम्हाला दिसतं बघा, क्रिएट न्यू सबमिशन, याला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्याची माहिती भरायची. या ठिकाणी मी विद्यार्थ्याची माहिती भरतो. या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव लिहितो. फक्त विद्यार्थ्याचं या ठिकाणी नाव लिहा, स्पेस देऊ नका. नंतर स्टुडंटचा लास्ट नेम लिहा, म्हणजे आडनाव लिहा. नंतर खाली स्टुडंट्स रोल नंबर टाका. स्टुडंट रोल नंबर टाका. नंतर या ठिकाणी खालच्या ठिकाणी क्लास सिलेक्ट करा. असं बोटानं फिरवा आणि या ठिकाणी बोटानं सिलेक्ट करा. नंतर सेक्शन सिलेक्ट करा. नंतर ती कोणत्या लँग्वेज लिहिले लँग्वेजमध्ये लिहिलेलं आहे ते या ठिकाणी सिलेक्ट करा. मी मा मराठी मीडियम असल्यामुळे मराठी या सिल ठिकाणी सिलेक्ट करतो. या ठिकाणी टॉपिक बुक नेम्स या ठिकाणी पुस्तकाचं नाव लिहा. ते हे सर्व इंग्रजीमध्ये लिहा. या ठिकाणी P D F, J P G, P N G, video, audio तुम्हाला जो वाटेल या ठिकाणी अपलोड करा. पण माझं मी शक्यतो या ठिकाणी पी डी एफ अपलोड करायचा तुम्हाला सल्ला देईल, कारण या ठिकाणी पी डी एफ जर आपण अपलोड केले तर पी डी एफ बनवताना आपण त्या त्याचं विद्यार्थ्याचं नाव लिहू शकतो त्या पी डी एफवर, म्हणजे आपल्याला ते समजायला सोपी जाते. तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ अपलोड करू शकता. दो दोन ते अडीच मिनटाचा, एक दोन मिनटाचा व्हिडिओ, फोटोही टाकू शकता. पी एन जी म्हणजे फोटो. या ठिकाणी मी चूज फाईल या ठिकाणी मी सिलेक्ट करतो.
नंतर तुम्ही जिथं ठेवलेले असेल इथे मी मा-, माझ्या मीडिया पिकर याला या ठिकाणी क्लिक करतो आणि माझे डॉक्युमेंट्समध्ये ठेवलेले म्हणून या, याला या ठिकाणी मी या वरची तीन चार रेषा दिसतात बघा रिसेंटला, या ठिकाणी मी क्लिक करतो. तुम्ही शोधा तुमची कुठं ठेवलेली असेल आणि डॉक्युमेंट्सला या ठिकाणी मी क्लिक करतो. डॉक्युमेंटला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मी नावासह तिला घेतलेले पी डी एफ बनवलेली. पी डी एफ शक्यतोवर पाचशे के बीच्या आतमध्ये बनवा, एक एम बीच्या आतमध्ये बनवा. याला, याला, याला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो, बोटाने या ठिकाणी सिलेक्ट करता, वरती सिलेक्ट ऑप्शन येते बघा, याला सिलेक्ट ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. आता खाली जो मार्क दिलेला बघा, या-, याला सिलेक्ट मार्कला या ठिकाणी क्लिक करा. आपल्याला दहापैकी गुण द्यायचे, मीला मार्क दिले बघा. सबमिट ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. बघा स्टुडंट एंट्री सबमिटेड सक्सेसफुली असं आलेलं आहे. याला ओके करा. असं झाल्यानंतर आता या ठिकाणी घाबरू नका, हे आपलं झालेलं आहे, संपलेलं आहे. इथं आपण प-, विद्यार्थ्याची एंट्री घेतलेली आहे. आता आपल्याला हे जरी असं ब्लँक दिसत असलं तरी आपलं सबमिशन सक्सेसफुल झालेलं आहे. आता डॅशबोर्डवर या. डॅशबोर्ड आलेलं आता मी आतापर्यंत दोन विद्यार्थ्याची एंट्री मारलेली आहे. या ठिकाणी दिसते बघा तुम्हाला दोन विद्यार्थ्याची एंट्री. आता मी या विद्यार्थ्याचं मार्कलिस्ट कसे बाहेर का मार्कलिस्ट सॉरी म्हणतो प्रमाणपत्र कसं बाहेर काढायचं ते या ठिकाणी तुम्हाला सांगतो बघा. या ठिकाणी तुम्ही त्याची डाउनलोड एक्सेल पण काढू शकता विद्यार्थ्याची, आपण किती विद्यार्थ्याची एंट्री केलेली आहे. या ठिकाणी मी तुम्हाला एडिटचं ऑप्शन पण आलेलं आहे, काही चुकलं असेल तर तुम्ही एडिटही करू शकता. या ठिकाणी त्यांचं सर्टिफिकेट ऑप्शन येते बघा, हा सर्टिफिकेट जनरल जनरेट सर्टिफिकेटला या ठिकाणी क्लिक करा. बघा त्या विद्यार्थीचं या ठिकाणी आपल्याला सर्टिफिकेट देखील आलेलं आहे. डाउनलोड सर्टिफिकेटला या ठिकाणी क्लिक करा. हे बघा डाउनलोड झालेले आहेत आणि याला ओपन करा. डाउनलोड अगेन म्हणा आणि ती पी डी एफमध्ये पहा. अशा प्रकारे आपण या ठिकाणी एंट्री करू शकतो. आणि upload five best video from your school या ठिकाणी जर व्हिडिओ आपण अपलोड केले असेल तर या ठिकाणी आपोआप नंतर भरल्यानंतर या ठिकाणी पाच व्हिडिओ आपले आपोआप या ठिकाणी अपलोड होणार आहेत.
अशा प्रकारे आपण सुरुवातीला एंट्री मारल्यानंतर, आपण स्कूल रजिस्ट्रेशन केल्यानंतर, विद्यार्थी एंट्री केल्यानंतर या ठिकाणी दिसत नाही. मात्र आपण ज्यावेळेस प्रत्येक विद्यार्थ्याला डॅश क्रिएट न्यू सबमिशनला क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी विद्यार्थी एंट्री करतो, तर या ठिकाणी हे विद्यार्थी आपले दिसायला लागतात. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.